नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळजवळ 26,34,000 अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. आता बघा, ज्यावेळेस ही पडताळणी चालू झाली त्यावेळेस ही हळूहळू जे काही चुकीचं ज्यांनी अर्ज भरलेले होते ते आता उघडकीस येऊ लागलेले आहेत. तर बघा, याच्यामध्ये पडताळणीमध्ये जवळजवळ 26,34,000 लाडक्या बहिणी याच्यामध्ये अपात्र झालेले आहेत. आता या अपात्र उगाच सरकारने केलेत का, तर याचं उत्तर आहे नाही. कारण ज्या शासनाने अटी लावल्या होत्या त्या अटीचं ज्यांनी उल्लंघन केलं होतं अशा बहिणी अपात्र राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे बघा, काय काहींनी काय केलं की एकापेक्षा जास्त लाभ घेतलेला आहे अशा सुद्धा बहिणींचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तसेच बघा, अपात्र या हे जे चुकीचे अर्ज भरले तर अशा अपात्र अर्ज भरल्यामुळे शासनाचं वर्षभरात जवळजवळ 5,000 कोटींचं नुकसान झालेलं आहे. तर बघा, एखादी योजना त्याचं कुठलंही कमी वेळात आणि कमी कालावधीत जर अशी घाईघाईने आली किंवा आणली तर त्याचा शासनाला म्हणजेच आपल्याला किती नुकसान होऊ शकतं तर हे यावरून समजतं. तर बघा, या अपात्रतेमुळे या लाभार्थ्यांमुळे वर्षभरात म्हणजे अपात्र लाभार्थ्यांमुळे वर्षभरात 5,000 कोटींचा फटका बसलेला आहे. त्याच्यामुळे बघा, शासनाने कडक पावलं उचलले आहेत की जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांचं मानधन या जूनपासून तात्पुरत्या स्वरूपात थांबवलं आहे. त्याच्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना याच्यामध्ये ज्यांचं बंद झालेलं आहे त्यांना त्याची अजून एकदा व्यवस्थित पडताळणी करून तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेले आहेत. परंतु ज्या वेळेस ती चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे असं ज्यावेळेस निदर्शनास येईल त्यावेळेस हा लाभ पूर्णतः बंद करण्यात येईल. आणि जर अशा प्रकारे शासनाची तुम्ही फसवणूक करत असाल, अशा पद्धतीने शासनाचा लाभ चुकीच्या पद्धतीने घेत असाल तर हा एक गुन्हेगारी स्वरूपाचा वर्तन आहे. त्याच्यामुळे अशा बहिणींवर काय कारवाई करायची याचा सुद्धा शासन विचार करत आहे. परंतु अशा प्रकारे 5-5 हजार कोटींचं शासनाचं जर नुकसान होत असेल तर अशा घाईघाईने येणाऱ्या योजना आणि अशी तात्पुरती धोरणं जर ठरवली तर अशा प्रकारचा गोळ होणारच आहे. त्याच्यामुळे बघा, याच्यामध्ये अजूनही खूप लाडक्या बहिणी अपात्र होण्याची भीती आहे. त्याच्यामुळे येत्या काळात ज्यावेळेस 100% तपासणी होईल त्यावेळेस आकडा समोर येईल. त्याच्यामुळे बघा, अजूनही ज्यांचं समजा बरोबर असूनही लाभ बंद झालेला आहे त्यांनी ग्रीव्हन्सला तक्रार दाखल करू शकता. आपण त्याचाही व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे की तुम्ही कशा प्रकारे तक्रार दाखल करू शकता. त्याच्यामुळे बघा, ज्या अपात्र आहेत, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी. धन्यवाद.